आज माझ्या परीघात सेवा समूहाचे सदस्य डॉक्टर श्री विश्वास टेळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण एका वटवृक्षाचं वृक्षारोपण करत आहोत. आजच्या या दिनाचं महत्त्व असं की आर्ट ऑफ लिव्हिंग परिवाराचे संस्थापक आमचे सर्वांचे गुरुवर्य श्री श्री रविशंकर महाराज यांचा आज जन्मदिन आणि या जन्मदिनाची आठवण म्हणून तसेच दादासो टेळे यांच्या वाढदिवसानिमित्त ह्या दोन्ही दिनाचं एक सुवर्ण मध्य साधून आम्ही आज दादासो टेळे यांच्या शेताच्या बांधावरती ह्या आमच्या अप्रुका नदीच्या कोर अप्रुका नदीच्या काठावरती या वटवृक्षाचं वृक्षारोपण करत आहोत. वृक्षारोपण करत असताना आपला समूह समूहाची एकच धडपड असते की आपल्या मेडशिंगी परिसरामध्ये किंवा शक्य होईल तिथं जास्तीत जास्त वडाची, पिंपळाची, चिंच, लिंब, करंज अशी देशी वृक्ष लावावीत. या वृक्षारोपणाच्या निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या मेडशिंगी परिसरात वड, पिंपळ यासारखे वृक्ष लावण्यासाठी पुढाकार करावा, आम्हाला हाक द्यावी. या वृक्षारोपणाला आम्ही संरक्षण म्हणून ही लोखंडी जाळीसुद्धा समूहातर्फे देऊ इच्छितो. तरी सर्वजणांनी सयामध्ये या वृक्षारोपण कार्यामध्ये सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त वृक्ष लावावेत. आपण सध्या बघतोय की हा जो उन्हाळा आहे या वर्षीचा तो सर्वात जास्त कडक उन्हाळा आहे. ग्लोबल वॉर्मिंगचं प्रमाण भरपूर वाढायला लागलेलं आहे आणि भविष्यामध्ये ह्याचं प्रमाण जास्त वाढणार आहे. त्यामुळे वेळी सावध होऊन तहान लागल्यावर आड खाणे हे म्हण जसे आहे की वाईट वेळ येण्याच्या अगोदरच आपण सावध होऊन जास्तीत जास्त वृक्षारोपण करूया, तेवढा आपण या समूहातर्फे असं आज संकल्प करूया. गुरुदेवांचा आशीर्वाद आपल्यासोबत नेहमी राहोत. आपण सर्वांनी गुरुदेवाची दीक्षा घेतलेली आहे, त्यांचा आशीर्वाद आपल्या नेहमी सोबत असतो, म्हणून आपल्या या कार्याला आपल्याला बळ मिळतंय. त्यामुळं आजचा हा दिन आपल्यासाठी सर्वांसाठी चांगला दिन दिवस आहे आणि आपण हे एक सकारात्मक वृक्षारोपण करून दादासो टेळे यांनी संकल्प केलाय की या वडाचं मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर करण्याचा, तसेच त्यांचं नेहमी आपल्या समूहाला सहकार्य असतंय आणि वृक्षारोपणामध्ये नेहमी त्यांचा पुढाकार असतो. असंच त्यांची साथ आपल्याला नेहमी मिळत राहो असं आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. त्यांना वाढदिवसाच्या आपल्या समूहातर्फे शुभेच्छा देऊया आणि या ठिकाणी आपण वृक्षारोपण करूया. धन्यवाद.
माझ्या परीघात सेवा समूहातर्फे माझा सन्मान माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून एक वटवृक्षाचं झाडाचं वृक्षारोपण करायचं आहे. आणि मी दोन तीन दिवस झालं माझ्या वाढदिवसानिमित्त जवळजवळ तीन चार झाडं माझ्या परिसरात वृक्षारोपण केलेले आहेत. कारण आता एवढा उन्हाळा आहे, सरांनी सांगितल्याप्रमाणे बेचाळीस अंश सेल्सिअस मागच्या वर्षी होतं, ह्या वर्षी चव्वेचाळीसच्या पुढे गेले. त्याच्या पुढच्या वर्षी आता पु जसं जसं दिवस जातील, वर्षे जातील, तसं तसं ग्लोबल वॉर्मिंगमुळे तापमानात वाढ होत चाललेली आहे. त्यामुळं झाडाचं प्रमाण कमी होत चालले. म्हणून सर्वांना एकच संदेश देतो, केक कापू नका किंवा कोणतेही कोणतीही पार्टी किंवा तुम्ही फॉरेन संस्कृतीचा जी वापर करता इथं आपल्या भारत देशामध्ये ती करण्यापेक्षा आपल्या पुढची पिढी ही कशी सुजलाम सुफलाम होईल, निसर्गरम्य वातावरणात त्यांचं आयुष्यमान कसं वाढेल याकडे युवा पिढीनं लक्ष दिलं पाहिजे. आणि मला एवढंच सांगू इच्छितो की झाडे लावा झाडे जगवा. तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितले आहे, वृक्षवल्ली आम्हा सोरे. जुनं दिवस आणलं तरच आपण जगू शकणार आहे. सत्तरचं पन्नासवर आलेलं आहे आयुष्यमान प्रत्येकाचं. मला वाटते तीस पस्तीस वर्षामध्ये आटे घेऊन चाललेले आहेत. कशामुळे तर ग्लोबल वॉर्मिंग म्हणा, दूषित खाणं, त्याच्यामुळं. म्हणून वृक्षारोपण केलं पाहिजे आणि निसर्गावर प्रेम केलं पाहिजे, एवढंच सांगणं आहे माझं. धन्यवाद.